हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं?
पाच वाजले काय?
झालं का सर्वांचं जेवण? मित्रांनो माझं काय जेवण झालं नाही, कारण की आई वडिलाला जेवण दिल्याशिवाय मी काय जेवण करणार नाही, कारण की नेरी दिली त्यानंतर चहा दिला.
होय, अहो तुम्ही तरी चहा प्याला, तुम्ही तरी प्याला, मी चहा सुद्धा पिली नाही.
तर हो का, का ही ज्याकडे बघायचंय आता, ही लागा नाही, हिला मार पाहिजे मार.
अहो लोक असो, तुम्ही चहा प्याला पण मी आणखी चहा नाही माझ्या ह्या तोंडावर पाट उठून सुद्धा
होय, पाट उठले चार वाजता.
करो.
उठलीच. आणि मग
मग काय कर
अरे
चार वाजायच्या आधी उठ.
लवकर गरम गरम भाजी. एक तर वातावरण कसलं आहे का, पाऊस रातभर चालू आहे, दिवसभर चालू आहे.
पाऊस होता चालू, तुला दोन तीन महिना पाऊस.
अरे पाऊस चालू गरजलं कसलं ग?
उठली, आंघोळ केली. हा.
होय
पप्पा,
हा
काय
हा.
आई वारली होती न-
गरज किती मोठ्यानी
आणि मग हो रात्री
काय म्हणते तू?
आई
तुझं बोल.
तीन बऱ्या
वारली होती ना, शेड मध्ये वारली
हा
मी तर म्हण
होती ना,
हा
अगं वाजलं का ती, मी तर दचकीन उठली,
ते आहे ना ते पुरण आहे ना पुरण, काय चिमणी
कसलं वाजलं होतं?
दचकून उठली. मग ह्यांना हात लावला, ह्यांना पोटाला हात
आली होती का नाही, वारली होती तवा,
हा
लावलाय आणि त्या पोटाला हात लावलाय आणि मी घाबरली.
आणि तवा आहे ना पुरण खात होती काळी चिमणी तिथं, मग विटाव गेली आणि मग परत झाडावर गेली.
ते छातीवर हात ठेवल्यानंतर ह्यांना हात लावलाय, म्हणलं ह्यांना काय झालं काय. मी उठून ह्यातनं बघते, म्हणलं काय झालं काय ना काय
चिमण्यानं खाल्लं ना?
हा,
पडलं का काय, कसलं घरात
काय खाल्लं?
लय मोठ्या तीन बऱ्या.
पुरण
वीज कुठं तर पडली बघ रात्री
दही भात आहे का?
दही भात खाल्लं.
शंभर टक्के.
हा
हम्म.
तीन वेळा
असू दे.
घरातलं बी नाही निघायचं का?
हो काय पण
तर हो का भावा बहिणीनो, आपण आहे मोठं म्हणल्यानंतर आपल्याला कर्तव्य पार पाडायचं आहे सर्व. तर पाडणार त्यात काय आपल्याला तुम्हाला सांगतो, आपलं जसं आहे तसं आपलं चालू देणार आहे.
घरातलं नाही आवाज निघाला काय आवाज करायचा नाही.
आणि ज्या काय गोष्टी आहेत त्या ती तर आपल्यात गुपित राहणार आहे त्या.
पाया भांड तिथं काय नीट अलीकडे की भांड.
हो का भजी चाललेला आहे तर.
गरमागरम चालले भजी.
हम्म.
हम्म
या मग म्हणजे खायला भावा बहिणी.
हम्म मायरी काय म्हणते, म, चिमणी आलती आणि चिमणी गेली की मग म्हणली पुरण खाऊन दही भात ठेवलाय का आणि चहा
होय. अरे आता पोळी ठेवायची, पोळी नाही ठेवायची.
ती ठेवायचंय समजा अजून ते आलं का नाही.
मम्मी चाप आहे का ना
सगळं गेल्यावर ठेवायचं. हो.
काय
हम्म पाय
गहूच लावाय?
काय
हम्म, हम्म.
पाय पुजल्यावर त्यातला एक एक तुकडा ठेवावा लागतो, कारलं भेंडी हे समजा.
मम्मा, चाप आहे का ना गॅसला लावाय?
हम्म
काय म्हणते का तू?
चाप चाप इथं लावाय.
आता माझं काय काम चालू आहे? तुला चाप देऊ का हुडकून? तुला सांगितलं होतं तुझ्या डोक्यात चाप काढून टाकतो म्हणून.
तरी त्यांनी माझ्याला का बारा वाजून सगळं हांडेल केलं.
मग
होय गे, ताईनं केलं की ताईला समजा अवेलेबल आहे इथं.
अय्यो
ताईला अवेलेबल आहे आणि वरनं म्हणतात
ताय काय सरपान फोडून चुलीवर नाही केलं ताईनं.
नाही नाही
हम्म
काय एक वर्ष चुलीव केलेलं आहे, दोन
पण केलं की लेकरांनी माझ्या
होय होय केलत, हा माहिती आहे.
वर्षी काय माहिती नाही होय? कशाला उगाच नखरं करता?
अय्यो, माझं पाय
केलं की तयारी सगळं.
अगं दरवेळेस मलाच इंटरेस्ट आहे ह्यांना, आणि म्हणते ती आमच्या आई बापाला त्यांच्या आई बापाचा आम्ही करतो, आम्ही
अडकलं.
आता तुझा आई बापाच आहे
पुण्य घेतो. आणि वरनं काय म्हणते ती, तू काय करते? ऐकून बी घ्यायचंय की ह्यांचं आम्हाला ऐ काय करता नेमकं?
म्हणून जाऊ दे, जाऊ दे म्हणून बाया
एवढं समजा केलेलं कुठं दिसतं वय ग गरीबाचं?
आजचे दिवस ग बसणार आहे.
मस्त दुखायला लागलं.
गरीबाचं
बरं आता माझं ऐकते का ग ताई तू?
हा
तुझी भांडी मी घासतो.
नको राहू दे.
सांगते नाही घासते.
नाही बाबा, काय
दहा रुपयाची घासती काय तेवढं तर तुझा
नको आई
थांब, तुला देतो दहा रुपये भांडीन बिंडीन तसलं घासायचं बोलणं.
हात भांडी करते का मग? अरे तो लेकरासनी माझ्या करू दे रे, लेकरू मला चांगलं वाटत.
मग लेकरू लय शा लेकरू करतय, आम्ही नाही तर अजिबात तसलं
माझं लेकरू कट केला का दादो?
आज नवरा घासणार आहे भांडी ग.
नाही, मी घासतो.
ए नाही, मी घासते बापा तुझ्यासाठी.
हम्म हम्म
माझा नवरा घासायचा आहे भांडी आज.
हो गोळा करून किती असेल तेवढी मी घासणार बाबा, ते घासते
भांड्यावर.
हम्म नको भाकर खा.
हाती का. आणि जेवायचं की मग आधी ते लोक जेवायला घातलं
दूध आणलंय, तूप आणलंय, समज घेतलंय त्यांनी माझ्याकडं.
आहे ना,
हम्म
मी घासणार.
लागतात ती बिन मग काय ह्याला पोळ्या लागू बघतो.
पप्पा, मी घासणार.
आणि मला म्हणती वजन कसं हो माझं कमी व्हायना अजून.
तर मध्ये कशाला एका आणली ग? कुणी आणली ग?
पप्पा,
ए किती जरी वजन असलं तरी नुसता हिरोईन नागिनी म्हणे माझं अंग डुलतं, कळलं
पप्पा,
नाही
का?
अगो किती जाड
हिरोलीवादी.
नुसतं गच्च बसत नाही म्हशीवानी.
आहे तरी मी.
हा
पप्पा,
पण माझं किती जरी वजन
दर
होय दाद्या,
मी भांडे घासणार.
झालं तरी.
हे का ही भांडी घासणार हाय.
होय दाद्या, शेवढंच झाड असून लेकरांनी एवढा हांडी म्हणजे लोक मीच त्यात खाल्ली आहे.
हा सांग की विचारला अरे.
आता मी एवढा जाड असून मी काम करतोय असं रागात पुढस्तवर काटेने.
अगं हे तू काम करते रानातलं.
मग रक्त सळसळतंय आमच्या अंगात नाही, ते नुसतं जड रागात नाही असं गप्प बसत, तसं गच्च बसत.
आमचं जड आहे, आम्ही पाटापासनं झोपतोय.
ह्याला त्याला काम सांगणं तसलं रक्त नाही माझं.
आम्ही झोपतोय पाटापासनं, आम्ही पाटापासनं झोपतोय आणि तिला हालून काम कर
हं, इथं सबुताला हाय आई.
हो नाही काय, तू तर लय कष्ट करते.
आणि आम्ही बसून खातोय वय. हम्म हसली तर असली मामाची पोरगी, चल हो तिकडेच मग.
मग व्हा तिकडे.
मला काय बंगला नाही दिली, गाडी नाही दिली ना हुंडा नाही दिला ना काय नाही.
काय द्यायचे संबंध आहे तुम्हाला? पोरगी दिली ना एवढी मोठी.
हम्म एवढे पोरगी वाकड्या दाताची.
हा वाकड्या दाताची, मग सरळ दाताची कोण पोरगी देते का बघा.
किती भारी दिसते या.
हम्म लय गिरो दिसते या
बघ की हाय हिरोईन.
मग
अलका कुबल या माहेरच्या साडीमधली.
किती जरी देखणं असलं ना बा माणूस तरी कुठं नाही कुठं तरी देवाने त्याला बिघडवलेलं आहे,
हो नाद करते
असं असं
कळलं का?
काय, नाद करते.
मी एवढी देखणे मला दातात बिघडवले,
हम्म
एवढं की फारवळे दात नाही तर माझं अरे करून बाहेर आलोय.
अयो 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 नाद करते काय.
नाद करता काय मग?
ते दादा आहे का?
काय तुमचं नाक करतं काय, नाक करतं काय, मग काय करणार?
बघ की पुराणं झालं की म्हणावं आता.
आता मी तुमच्यापेक्षा घरचा घासणार.
माझी बाहेर
हे का भाऊ बहिणीनं तुम्हाला एक चित्र काढून दावतो, मला येतंय का बघा बरं. कुठं आहे का?
हम्म.
अगं ही पोळ्या करायच्या आधी हे तळत तळत मी हे कांदा चिरून ठेवलं होतं.
बरं केलं.
म्हटलं परत आपलं नुसतं टाकायला पोळ्या करून तळायला. किती फुगतंय बरं, किती भारी.
हम्म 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 साईडला सर क्या दिसना.
लय भारी वाटते.
मला पण नाही बाबा, काही मला काही येत नाही का?
तू आणि तुझा पप्पा लय कलाकार आहे ग.
द्या.
नाद करता काय
यावंच लागतंय.
<laughs> चित्र काढायला?
मग काय उडदाच्या पापडाचे दोन पाकिट
मला पण येतं हो का? हो का बाप्पा, हो का?
किती खाता का तू तळायला?
हो का, मला पण येतंय की. हो का?
चार चार आणले ते
अ बाप्पा, मला पण येतंय.
मग दोन बस ठेवती हातानं परत.
बघा की.
आणि पहिली शिल्लक आहे ते का अजून?
बघ, आणि मला कापड येत नाही कडे अगोदर.
अगं लय आहे या.
काय काय मी तळत नाही.
पापड तळायला उ- उडदाचा. हं?
अगं कवा आणलेला आहे ते मी बघितलं आहे का नाही? आता आहे.
आहे का? आहे तर आहे तर.
ते रात्री त्यांना आणायला लावलं की चार पाकिट.
हम्म.
का मग असला असला हा अल्लड चाळा देऊ का मग एक भज्जा खायात.
प्रेमात बहाना कसला,
कसला तो प्रिय तर भोळा.
ए, मला काय येतच नाही.
प्रीत अशी तर रीत अशी का,
मग मला तुम्हाला आता तुमच्यापेक्षा मी कसं करते?
कोडे पडलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या नाही बाजा आहे
कुठली भवानी आहे व? कुठली भवानी? कुठली भटक भवानी आहे मनात बसलेली तुमच्या वय?
बाजा आहे बाजा.
भजा आहे वय.
आता तुमच्यापेक्षा मला येईल घर बनायला.
हम्म.
किती गावंढळ बोलताची. भजे म्हणतात तर भज्जा म्हणता का तुम्ही? भजे म्हणतात किती सुशिक्षित, त्याला छान नाव आहे त्याचं भज्जा म्हणून नाव. भज्जाचं शो बिघडवला हो तुम्ही भज्जा म्हणून.
तुला पैसे मिळाले का नाही
तुम्ही पण असंच रोज काढता हो का?
कोणतं काय अगं मिळालं आणि गेलं बी.
लाडक्या बहिणीचं? मिळेल ना?
व.
त्यांचंच बंद पडलं बाया काय मग कशामुळे?
आणि बघ की, आणि म्हणते तर माझं पैसे बिघडावलं ना. आमच्या लाडक्या बहिणीचं पैसे आलेलं ते कुठे गेलं?
हो का? आणि ना
आमचं पैसे घालवलेलं म्हणते ते कामात.
मग असं त्याला जाऊ दे. अजून आई बाप देईल.
बघ की माझा भाऊ देईल त्यांचं.
हे असलं काय तरी केलं.
एका रेशन कार्डात चार चार नावं चालत नाही ती.
हम्म. मग आई बाप अजून दिली म्हणलं जरी गेलं तरी जाऊ दे.
असं आणि इथं कसं
का चाललात तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना.
तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना.
का वा छान दिसतय काय
ती रोप तुमचं
आता बघायचं घर सगळं.
ते रूप भिजलेलं
रडले आलं
आता बघायचं हे बघा.
आणि ते पहा काय
ते
तुम्हाला रे येतं ना?
तुमचं मन हे भिजलेलं कशानं ते मन प्रेमाने प्रेमाने प्रेमाने.
कशाने कशानं पावसात भिजल्यानं कसाव भजा दिसतोय सांगाव.
कसलं झाले म्हणजे भावा बहिण
हम्म.
तुम्ही पिया जेवायला पुरणपोळीचा आज आहे बेत, आमच्या आई वडिलाच आहे.
हम्म.
जेवण या जेवाय.
कसं आहे मित्रांनो, आनंदात राहिलं पाहिजे, त्यांना बी कळलं पाहिजे.
हसी हसी करेंगे तो हसी हसी त्यांना अं, त्यांना बी वाटल.
आणि ही काय आमच्यासाठी केलं नाही
लेक जावाय लय सु काय सून लोक.
बरं, कुणासाठी केलं हे? होय,
कायला केलंय आपल्याला, कुणाला केलंय?
कुणाला? दोघाला केलंय का कुणाला?
बाकी नाही की
सर्वांना.
समजायलाच केलंय.
हम्म.
पित्र तर नाही ती किती माणसं आता म्हणा आमची आणि मौन आहे.
गाव जेवण केलंय भावा बहिणीने, या जेवायला तुम्ही. हा.
हो का, ही एक आहे तिकडं आमचे शेजारी बी आहे, त्यांना बी देतो आम्ही.
हा.
हो का, आमचं कोणी आमचं कोणी ठेवा नाही ठेवू, पण देतो आम्ही.
दोन तिकडे आहे ती.
होय,
हा.
मग काय गाय एक तीळ सात जणांनी खाल्ला होता, मग आपण एक भज्जा दहा जणांनी का नाही खायचा?
तिळी एक रेड एवढा होता.
हा.
तर ग बसा, हे रेड्या कुठं तीळ असतं काय?
हम्म, हम्म.
उगा काय बी बोलत जाऊ नका हो.
हम्म.
अंधश्रद्धात मला का घुसवू नका तुम्ही.
चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. गाठावर बाय बाय.